बांधावरती गेलो की थोडंसं पायाला काय टोचलं तर आई म्हणते, कुणी सांगितलं होतं तुला तिकडं जायला, जाऊ नको, पायात काय मोडलं असतं तर. बाबा म्हणतात, कुणी सांगितलं होतं तुला अडचणीत फिरायला, एका जाग्यावर गप बसता येत नाही होय. अशा असंख्य अडचणी असतात. मग मध्येच वाटतं गुरांना उगीचच आपला थोडासा चारा टाकावा, गुरांची पोटं भरलेत का नाही, सतत मेजरमेंट लावल्यासारखं पोटावर हात ठेवून खरंच भरले का गुरांचं पोट असं म्हणत जावं. थोडीशी लाकडं गोळा करावीत. आता जी आपण प्लॉट बघतोय ज्वारीचा, तिची आत्ता हुरड्याला कणसं आलेली आहेत आणि ज्वारी पण तशी परिपक्व झालेली आहे. हुरड्याचं तसं थोडासं टायमिंग निघून गेलेलं आहे, तरी पण एखाद दुसरं कणीस हुरड्यासारखं दिसतंय. मग थोडीशी लाकडं गोळा करायची, मग लाकडं ती पेटवायची. पेटलेल्या लाकडावरती ती ज्वारीची वाकडी तिकडी कणसं हुरड्याची धरायची आणि मग आईनं गरम गरमच ती चोळून द्यायची. भाजलेली कणसं एवढी टेस्टी आणि एवढी छान लागायची की त्यापुढं आता कुठलाही खाऊ असू द्या, तो फिक्का पडेल. कधी कधी मग आई पोरांना खूप आवडतोय हा हुरडा म्हणून खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी थोडीशी त्याच्याबरोबर घेऊन यायची. मध्येच तोंड भाजायचं. तोंड भाजलं की आकाश पाताळ मुलं एक करायची. मग आईला उगीचच अपराधासारखं वाटायचं, मी खूपच तिखट चटणी केली की काय, माझ्या लेकराला भाजलं वाटतं, तोंड भाजलं वाटतं लेकराचं. मग आईनी बळच पाणी प्यायला द्यावं. पाणी पिल्यानंतर त्याच पदरानं आपलं तोंड पुसावं. पण हे दिवस खूप निघून जातात मित्रांनो.